या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. सध्या बाजारात, दुकानात किंवा पेट्रोल पंपावर ग्राहकाला दुकानदार विचारतो, ऑनलाईन पेमेंट करणार आहात का? म्हणजे मोठा व्यवहार असो किंवा छोटा, यासाठी नागरिकांचा कल हा ऑनलाईनकडे जास्त दिसतोय. पण यामध्ये नागरिकांनी काळजीपूर्वक व्यवहार करणं गरजेचं आहे. कॅशलेस प्रणालीमध्ये अजून खूप त्रुटी आढळून येत आहेत, त्यावर दुरुस्तीही होत आहे. पण नागरिकांनी काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यास ऑनलाईन पेमेंटला त्रास होतो. उदाहरणार्थ पेमेंट होत नाही किंवा मेसेज लवकर पडत नाही. यामध्ये पेमेंट समोर होत नाही किंवा डबलही होऊन जाते. असाच एक प्रकार जुन्नरमध्ये घडलाय. साई समर्थ ट्रेडिंगचे मालक कुणाल परदेशी यांनी सावरगाव येथील सुभाष बाबूराव शेलार या शेतकऱ्याकडून सोयाबीन खरेदी केलं व त्यांना ऑनलाईन पेमेंट देखील केलं. पण त्यांना पेमेंट मिळाल्याचा मेसेज न पडल्यानं शेलार यांना पुन्हा डबल पेमेंट केलं गेलं. त्याचा मेसेजही पडला. पण ज्यावेळी शेतकरी सुभाष शेलार हे बँकेत जमा झालेले पैसे काढण्याकरता गेले असता त्यांच्या लक्षात आलं की कुणाल परदेशी यांच्याकडून आपणास डबल पेमेंट झालं आहे. त्यांनी डबल जमा झालेले पैसे पुन्हा कुणाल परदेशी यांना आणून दिले. शेलार यांनी मोठ्या मनाने व इमानदारीने ते पैसे परत केले. व्यापारी तर तो विषय विसरून देखील गेला होता, पण शेतकऱ्यानं जी इमानदारी दाखवली यावरून हे समजतं की आज देखील अशी लोकं या जगाच्या पाठीवर आहेत. नागरिकांनी अशा प्रकारे ऑनलाईन व्यवहार करताना या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. व्यवहार करताना काळजीपूर्वक ऑनलाईन व्यवहार करावे.
बाबा, कुठले तुम्ही?
बस्ती सावरगाव.
बस्तीत नाव का बाबा तुमचं?
बस्ती. सुभाष बाबूराव शेलार, माजी सरपंच.
माजी सरपंच.
बाबा, मध्यंतरी आता तुमचा आणि ते कुणाल परदेशी सोयाबीनवाले त्यांचा काहीतरी व्यवहार झाला होता आणि त्यांचे पैसे वगैरे काहीतरी तुम्हाला जास्त आले.
हम्म, हम्म. हा, जास्त आले होते पैसे.
काय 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 विषय होता तो?
विषय असा होता की 32,355 रुपये डबल त्यांच्याकडून मारले बँकेमध्ये.
हा, म्हणजे कितीचा व्यवहार होता?
32,355चा व्यवहार होता.
कुणाल याचा, कुणाल परदेशींचा म्हणजे सोयाबीनचा होता.
कुणाल परदेशीचा, सोयाबीनचा.
बरं.
हा, तर ते डबल आले मला बँकेमध्ये. मी गेलो चौकशी करायला, मला मॅसेज पडली, डबल मॅसेज पडली.
हा, ऑनलाईन व्यवहार केलेला त्यांनी.
तर म्हणलं हे ते आपल्याला, हा, तर म्हणलं हे आपलं तर घरचा माणूस आहे, आमचं 4 वर्षापासून संबंध आहे यांची. तर म्हणलं ते आपल्याला नाही पाहिजे, आपल्याला आमचा व्यवहार आपण करत पण नाही, त्याला तर कुणाला पण चांगला माहिती आहे ही गोष्ट.
हा हा,
तर ते आम्ही 2 दिवसांनी त्याला काल सांगितलं फोन करून, मी आणलेत पैसे, तर मला तुमच्याकडे तर माझ्या बँकेमध्ये पैसे, काय गडबड करू नका.
म्हणजे त्या व्यापाऱ्याला माहित सुद्धा नव्हतं का त्यांनी डबल पैसे मारलेत.
नव्हता. हा, व्यापारात कोणाला कल्पना नव्हती, याचा व्यवहाराचा मोठा व्यापार आहे ना, त्यामुळे त्याला कल्पनाच नव्हती.
हा हा
तर त्याच्यामुळं मग मी त्याला फोन करून सांगितलं, म्हणलं बाबा तुला डबल पैसे आले माझ्याकडं.
हा,
तर म्हणलं हे तो म्हणला तुमच्याकडे आहेत ना माझ्या बँकेमध्ये पैसे, कधी पण तुम्हाला जवळवर मी येईल किंवा तुम्ही आणून द्या. तर मी आज काल पैसे काढले, आज आणून दिले पैसे त्याला, लगेच दिले.
म्हणजे लगेच पैसे आणून दिले. चालेल चालेल. परदेशी साहेब, तुम्हाला एका व्यवहारात ऑनलाईन मध्ये सावरगावचे जे तुमचे कस्टमर आहेत त्यांना, सुभाष शेलार, त्यांना काहीतरी पैसे तुमच्याकडनं जास्त गेले होते, तर काय सांगाल, कसे काय जास्त गेले?
हा हा, सुभाष शेलार. हो,
त्यांनी तुम्हाला परत इतक्या इमानदारीने आणून दिले?
जास्त गेले ते. हो, आणून दिले मला. माझ्याकडून चुकून ते एकदा एंट्री कॅन्सल झाल्यामुळे मी पुन्हा एकदा टाकलं
डबल
हो हो,
खात्यावरती. तर पहिला कॅन्सलचा मला मेसेज आला, त्याच्यामुळे मला वाटलं की ते पैसे गेले नाही आणि मी परत दुसऱ्यांदा त्यांना टाकले ते पैसे.
हा हा,
पण माझ्या निदर्शनास नंतर त्यांनीच आणून दिलं की बाबा तुझे पैसे डबल आले. आणि माझ्या मनी नव्हतं आणि ध्यानी नव्हतं की माझे पैसे डबल गेले त्यांना.
तुम्ही मारूनही बसले होते पैसे डबल.
मी परत त्यांना डबल पैसे मारले. पण नंतर त्या व्यक्तीने समोरून मला फोन करून सांगितलं की पैसे तुमचे जास्त आले, डबल आले, मी तुम्हाला काढून आणून देतो.
म्हणजे आजही असे कस्टमर आहेत त्याच्या इमानदारीने.
त्याबद्दल त्यांचे आभार आहेत. हो, इमानदारी आहे हो.
हा, चालेल,
असे शेतकरी आहेत का इमानदारीने आज बी आहेत आणि त्यांच्यामुळेच सगळं काही जग टिकलंय.
जग टिकलंय.
आमचा संबंध.
वा रे
आणि संबंध बी आमचे लई चांगले, एकदम घरचे सारखे संबंध आहेत.
वा रे वा, वा रे वा.
आम्ही आता आभारी आहोत, आभारी आहोत, आभार आहोत त्यांचे.
तुम्ही त्यांचे आभार मानले. ओके.
बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.